सोलापूर जिल्ह्यातील सांगोल्यामध्ये एक भीषण अपघात झालाय. सांगोला तालुक्यातील पंढरपूर कराड मार्गावर भरधाव ट्रकने 5 महिलांना चिरडल्याची घटना घडली आहे. या महिला शेतातून काम करून घराकडे जाताना हा भयंकर अपघात झाला. याबाबत सविस्तर माहिती अशी की सांगोला तालुक्यातील चिकमहूद येथील बंडगरवाडी इथं एका आयशरने 7 मजूर महिलांना चिरडल्याची घटना घडली आहे. यामध्ये 5 जणांचा जागीच मृत्यू झालाय तर 2 महिला गंभीर जखमी झाल्यात. आज दिनांक 18 रोजी दुपारी 4 वाजता हा भीषण अपघात झाला. कटफळ येथील काही महिला चिकमहूद येथील बंडगरवाडी येथील काम सुटल्यानंतर वाहनांची वाट पाहत उभ्या होत्या. यावेळी कोळसा वाहतूक करणारा एक आयशर ट्रक समोरून आला. या आयशर ट्रक ड्रायव्हरचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने त्याने थेट उभ्या असलेल्या 7ही महिलांना चिरडले. हा अपघात इतका भीषण होता की 5 महिलांचा जागीच मृत्यू झाला तर दोघी गंभीर जखमी झाल्या आहेत. अपघातातील सर्व महिलांनाच या कटफळ येथील या रहिवासी आहेत. या अपघाताची माहिती मिळताच पोलीस आणि स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच अपघातात झालेल्या आयशर ट्रकमध्ये दोघे जण होते. त्यातील एक जण पळून गेलाय तर एकाला पकडण्यात पोलिसांना यश आलंय. या भीषण अपघातानंतर सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. या भीषण अपघातामुळे परिसरात खळबळ माजली असून हळहळ व्यक्त केली जात आहे.